चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत चवळी आणि 3 बटाटे. आता हे बघा, चवळी स्वच्छ धुवून घेतले मी. आता कुकरला लावून घेणार आहे. हे बघा, बटाटे असे मोठे मोठे तुकडे करून घेतले चवळी आणि ते. हे बघा, एक तांदूळ पाणी टाकलं, चवळी आणि बटाटे. आता हे 3 शिट्ट्या करून घेणार आहोत आपण. तोपर्यंत मसाला तयार करणार. हे बघा, आपण वाटण तयार करून घेत आहोत. कोथिंबीर, लसूण, 2 कांदे, 1 टमाटा. हे वाटून घेत आहोत आपण. हे बघा, आपली पेस्ट तयार आहे. कुकर 3 शिट्ट्या होईपर्यंत आता इकडं भात घालून घेणार आहोत, इकडं पीठ मळणार आहोत. हे बघा, तेल गरम झालं. 2 ते 3 पळ्या तेल टाकले मी. आता टाकत आहोत आपण जिरे, कढीपत्ता, आता हे वाटण टाकत आहोत. कांदा, लसूण, टमाटा, कोथिंबीर, त्याचं वाटण केलं आपण. एक 5 मिनिटं छानसं असं आहे ना, कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, तेल साईडला सुटायला लागले. आता टाकतात आपण मसाले. हळद एक अर्धा चमच, कांदा लसूण मसाला, धना पावडर, घरचा काळा मसाला, लाल तिखट. हे बिडगी मिरचीच आहे, म्हणजे कलर येण्यासाठी छान. आता टाकत आहोत मीठ, मीठ 1 चमच. आता टाकत आहोत हिंग. परत असं मिक्स करून घेणार आहोत.
मसाला परतून झाला बघा छानसा. आता टाकत आहोत बटाटा आणि चवळी उकडून घेतली. हे बघा चवळी छानसं शिजली. आज थोडंसं पाणी अजून टाकणार आहोत आपण, थोडंसं ग्रेव्ही करणार आहोत. भातासोबत पण खाता आली पाहिजे. हे बघा एवढं पाणी ॲड करतायत अजून. बटाटा पण शिजलाय. आता याला एक 10 मिनटं उकळून घेणार आहोत आपण. 10 मिनिटांना आपली भाजी रेडी होईल. लाईट गेली बघ. हे बघा आपली भाजी रेडी आहे. लाईट गेली. हे बघा चवळी आणि बटाटा मिक्स भाजी रेडी आहे आपली. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.